सध्या सांगण्याची आवश्यकताही नाही, कारण निवडणूक फार लांबची आहे आणि कधी नाही ते आज भाषण केलं आणि अतिशय चांगलं बोलले. आता वाचून केलंय, हळूहळू बिगर वाचता सुद्धा शिका, अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. आणि आपल्यासमोर अधिकचं काही न बोलता मला इथं बऱ्याच गावची प्रमुख मंडळी दिसत आहेत आणि मोगगाव आणि आपली वाडी या दोन्ही गावचे आलेले जी मंडळी आहे त्या सगळ्यांचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो. कारण एवढी छोटी वाडी, परंतु माझं स्वतःचं हे बारीक छोटे घटक आणि ज्यांना कोणीच न्याय दिला नाही अशांच्या बाबतीमध्ये शंभर टक्के आमचं पत्र हे त्या ठिकाणी जाणार. कारण या वाडीला कोण पैसे देणार, इतके पैसे कोणीच देऊ शकलं नसतं, ते पंकजाताईंनी ग्रामविकास मंत्री असताना दिले, म्हणून ती वाडी त्या ठिकाणी रस्त्याने आज जाऊ शकते. आता थोडासा एकच राहिलाय, चिखलीपासून ते जोडायचे, तेवढं जर जोडलं आणि पांगुळ गावनापर्यंत जर रस्ता जोडला तर मला वाटतं मोठ्या प्रमाणावरती गहिनीनाथ गडायला इकडून जे लोक येतात आष्टीच्या खालच्या भागातून त्यांना ती चांगली सुविधा होईल. आणि म्हणजे फक्त तिथपर्यंत जोडायचं नाही तर पांगुळ गावनापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जोडायचं. आणि ह्या रस्ता जो आपण साडेपाच मीटर केलाय मोगाव ते सावरगाव, त्याला आणखी एकदा करण्याची आवश्यकता आहे. आज काय पाईपलाईनही बी लय मोठं झालंय, थोडासा फाटका तो बी बसतोय. रस्ता एकदम चांगला केला, आपल्याच कालावधीत मी प-, पत्र दिलं होतं आणि ते पैसे आपण देऊन तो साडेपाच मीटरचा केला. परंतु कोणाची पाईपलाईन फुटली की सगळ्यात आधी काय उकरायचं तर मोगाव ते सावरगाव रस्ता उकरायचा, असा एक कार्यक्रम आपल्या या परिसरामध्ये आहे. म्हणून अन्यथा पंकजाताईंनी त्याला चांगले पैसे दिले होते. आता आपल्याला सौताडा ते मोगावपर्यंत भुरेवाडीच्या मार्गे जो रस्ता आहे त्याला एकदम बारा कोटी रुपये फक्त ब्रिजला लागत आहे, ते ब्रिजचे पैसे आणि डांबरीकरणाचे पैसे हेही आपल्याला प्राप्त करून घ्यायचे, जेणेकरून या रस्त्याने सुद्धा लोकांना व्यवस्थित जाता येईल. मी अधिकचं बाकीचं काही बोलणार नाही, फक्त तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून पाया पडून विनंती करणार, लोकशाहीमध्ये धाकट दपाशा दाखवून कोणाला वेडंवाकडं बोलून किंवा दहशतीनं बोलून मायबाप जनता जनार्दन मतदान देत नाही. मायबाप जनता जनार्दनापुढं पदर पसरणं, विनंती करणं, झोळी करणं हे आपलं काम आहे. आणि आपल्या पदरामध्ये हे दान जे आहे ते मायबाप जनता जनार्दनाने टाकावं अशा प्रकारची आपली कार्यपद्धती आहे, आपली विनंती. आता आजकाल काही टी व्हीवाले उलटपालट पण, आता मी त्या दिवशी धामणगावामध्ये म्हणलं की मायबाप जनता जनार्दनाच्या मतदाराच्या आम्ही पाया पडू, आणि पाया पडत असताना एखादा मतदार जर म्हणला की माझ्या चपलासहित पाया पड, तर आम्ही त्याच्या चपलासहित पाया पडू. आता ह्याच्यात काय वाईट आहे? लगेच एक पट्ट्या टीव्हीला म्हणाला, आताच म्हणायला लागले चपलासहित पाया पडू. मग आता चपलासहित पाया पडायचे नाही, मग चपला हातात घेऊन येणाऱ्याला लोक मतं देणार आहेत का? मग तर म्हणते आता लोक मायबाप जनता जनार्दन एवढं हुशार झालेलं आहे की प्रत्येक मतदार राजा हुशार झालेला आहे. आणि लोकशाहीमध्ये पाया पडणं हा सर्वोत्तम पर्याय आहे. पाया पडणं, आपण काय म्हणतो, कोणत्याही आपल्याला पदासाठी उमेदवारी दिली तर त्या उमेदवाराला आपण सांगतो पाया पड. सरपंच पदाला उभा राहिला त्याला पायाच पडावा, ग्रामपंचायत सदस्य पदाला उभा राहिला पायाच पडावा. जितका जास्तीत जास्त वाकन उमेदवार तेवढा फायद्याचा असतो. तसं मायबाप जनता जनार्दनाच्या पुढं पाया पडणं किंवा मी चपलासहित पाया पडन म्हणण्यावर अब्बू शेठला एक वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आणलं होतं, आणि ते बी थोड्या थेडक्या नाही, पाच हजार मताने निवडून आणलं. एक अल्पसंख्याक समाजाचा माणूस ज्याचं संपूर्ण मतदारसंघात अडीच हजार सुद्धा मतदान नव्हतं, एकूण तीस हजार मतामध्ये अडीच हजार मतं ज्या समाजाची, आणि तो उमेदवार आम्ही पाच हजाराच्या लीडने निवडून आणला होता. फक्त एवढंच बोललो होतो की चपलासहित मी तुमच्या पाया पडतो, किमान म्हणजे विमान टायरचे असेल, स्लीपर असेल, बाटा असेल, अजून कोल्हापुरी असेल, तुमच्या पायात जी कोणती चप्पल असेल, पॅरागॉन असेल, ज्या ज्या कंपनीची जी चप्पल असेल त्याच्यासहित पाया पडतो म्हणलो होतो. आजही म्हणतो तुमच्या पायात जी कोणत्या कंपनीची चप्पल असेल त्या कंपनीच्या चपल्यासह आम्ही तुमच्या मायबाप जनता जनार्दनाच्या पाया पडतो आणि आमच्या पंकजाताईंना कमळ चिन्हावरती लोकसभेत पाठवा म्हणतो. याच्यात वावगं काही नाही असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून पुनश्च एकदा आपल्याला सर्वांना हात जोडून पाया पडून नम्र विनंती आहे की येणाऱ्या तेरा तारखेला पंकजाताई यांचं चिन्ह आहे कमळ आणि कमळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना पुढची पाच वर्ष आपल्या सर्वांचा खासदार म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारची विनम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.